नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर उन्हाळा म्हणलं तर आपण बरेच वाळवणाचे प्रकार करतो किंवा मसाले करतो. तर मी आज तुमच्यासोबत काळ्या मसाल्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर बऱ्याच ठिकाणी हा मसाला वेगवेगळ्या पद्धतीने किंवा वेगवेगळे खडे मसाले वापरून केला जातो. तर मी आज तुमच्यासोबत 25 ते 30 खडे मसाले वापरून हा मसाला करणार आहे आणि 3 प्रकारच्या मिरच्या इथं मी घेतलेल्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मिरच्या निवडण्यापासून ते मी मसाला कुटून आणण्यापासून हा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामुळे अजिबात स्किप करू नका. आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने हा मसाला बनवला जातो ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मसाला बनवायचं म्हणलं तर मिरची कुठली घ्यायची, किती प्रमाणात घ्यायची हा प्रत्येकाला प्रश्न पडतोच. तर आज इथं मी तुम्हाला 1 किलोच्या प्रमाणात हा मसाला आहे तो बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथं मी 3 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर एकाच प्रकारच्या मिरचीचा मसाला बनवू नका, टेस्ट लागत नाही, त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या मिरच्या घ्या. आता इथं मी लवंगी मिरची घेतलेली आहे अर्धा किलो. तर लवंगी मिरची असते तिखटसाठी. तर बघू शकता अशा प्रकारे ही लवंगी मिरची असते आणि चांगल्या क्वालिटीच्या आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपला मसाला आहे तो पण चांगल्या क्वालिटीचा किंवा मस्त असा बनेल. तर इथं अशा प्रकारे मिरच्या आहेत त्या अशा वाळवून घ्यायच्या आहेत. तर इथं ह्या मिरच्या मी पहिले जेव्हा मार्केटमधून आणल्या ना तर तेव्हा वाळवून घेतलेल्या आहेत. आणि इथं ही बघू शकता ही संकेश्वरी मिरची आहे. तर ह्याचे मी देठ काढून घेतलेले होते. इथं बघू शकता अशा प्रकारे ही लांब सडक अशी संकेश्वरी मिरची असते. तर ह्यानी काय होतं माहिती आहे का, आपला जो मसाला असतो ना तो पण तिखट होतो आणि छान अशी टेस्ट पण येते मसाल्याची. आणि लवंगी मिरचीने तिखट भरपूर असा होतो मसाला, त्याच्यामुळे मी इथं दोन्ही प्रकारच्या ह्या मिरच्या आहेत ते घेतलेल्या आहेत तिखटासाठी. तर बघू शकता अशी लांब सडक ही मिरची असते. तर इथं मी ही अर्धा किलो घेतलेली आहे आणि इथं मी अर्धा किलो बेडगी मिरची घेतलेली आहे. तर तुम्ही इथं म्हणसाल 1 किलोचा मसाला दाखवणार आहे, तर आपली इथं देठं वगैरे निघून आणि वाळून बरोबर 1 किलो ह्या मिरच्या माझ्या बसलेल्या आहेत. आता इथं ही बेडगी मिरची बघू शकता अशा प्रकारे चांगल्या क्वालिटीची घ्यायची आहे. बेडगी मिरची घातल्यावर आपला मसाला आहे तो मस्त असा चांगला होतो, कलर चांगला येतो आणि भाजीचा कलरसुद्धा चांगला येतो आणि दाटसरपणा येतो भाजीला, त्याच्यामुळे बेडगी मिरची आवश्यक घ्या. इथं तुम्ही अजून जी काश्मीर मिरची असते ना तर तीसुद्धा घेऊ शकता. बेडगी पावशेर आणि ती पावशेर घेतली ना तरीसुद्धा तुमचा मसाला आहे तो चांगला होईल. पण इथं मी फक्त जी बेडगी मिरची असते ना तीच घेतलेली आहे. आता इथं मी चांगल्या कडक अशा उन्हामध्ये ह्या मिरच्या आहेत ते वाळवून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्या मी देठं काढून घेते. मिरच्या तर बघून झाल्या. आता इथं आपण भरपूर असा हा मसाला घेतलेला आहे. तर खडे मसाले इथं माझ्याजवळ 25 प्रकारचे खडे मसाले मी घेतलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात किती मसाले इथं मी घेतलेले आहेत. तर चला आपण आता कुठले कुठले घेतलेले आहेत ते बघूया. तर सगळ्यात पहिले इथं मी अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे खिसून घेतलेलं आहे. खोबरं पण आपल्याला चांगल्या प्रतीचं घ्यायचं आहे, तेलकट असं काळ्या पाटीचं खोबरं घ्यायचं आहे आणि इथं मी खिसून घेतलेलं आहे. शक्य असेल तर खिसूनच घ्या, म्हणजे छान असं भाजलं जातं.
पावशेर एवढे म्हणजेच 250 ग्रॅम एवढे धने घेतलेले आहेत. तर इथं मी धने इंदुरी धने घेतलेले आहेत आणि चांगले वाळलेलेच आहेत. इथं मी 50 ग्रॅम एवढं मीठ घेतलेलं आहे. जेव्हा आपण मसाला कुटून आणतो ना त्यावेळेस हा मसाला मीठ आहे ते द्यायचं असतं मसाला कुटण्यासाठी. आता इथं मी सुंठ घेतलेली आहे 20 ग्रॅम, काळी मिरी असते ती घेतलेली आहे 30 ग्रॅम घेतलेले आहे. हे त्रिफळा घेतलेला आहे 20 ग्रॅम. तर प्रत्येकी 1 किलो मसाल्यासाठी हे प्रमाण परफेक्ट आहे, त्याच्यामुळे अशाच प्रकारे तुम्ही सामान घ्या. इथं मी तमालपत्र 20 ग्रॅम घेतलेलं आहे, चक्रीफूल 20 ग्रॅम घेतलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हे चक्रीफूल असतं. आता इथं हे दालचिनी घेतलेली आहे मी 20 ग्रॅम, मेथीदाणा घेतलेला आहे 10 ग्रॅम घेतलेला आहे मेथीदाणा. इथं मी जे आपलं जिरं असतं ना मोठं जिरं ते घेतलेलं आहे 50 ग्रॅम घेतलेलं आहे मी ते. इथं दगडफूल घेतलेलं आहे 20 ग्रॅम. दगडफूल पण चांगल्या क्वालिटीचं बघून घ्यायचं आहे आपल्याला. इथं जायपत्री घेतलेली आहे 20 ग्रॅम, बडीशेप घेतलेली आहे 50 ग्रॅम, हिरवी वेलची घेतलेली आहे 20 ग्रॅम घेतलेली आहे हिरवी वेलची. इथं मी मोहरी असते ती घेतलेली आहे. तर मोहरी पण आपल्याला चांगली स्वच्छ अशी निवडून चांगली घ्यायची आहे, मोठी मोहरी घ्यायची आहे. इथं मी ते 50 ग्रॅम घेतलेले आहे. कांदा इथं मी अर्धा किलो एवढा कांदे होते ते असे चिरून उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. तर मी इथं चांगल्या कडकडीत उन्हामध्ये कांदा वाळवून घेतलेला आहे. जायफळ मी 2 घेतलेले आहेत. इथं रामपत्रे मी 20 ग्रॅम घेतलेले आहे. मोठी वेलची असते ती मी 20 ग्रॅम घेतलेली आहे. इथं बघू शकता हे नागकेशर आहे, जशी लवंग असते ना तसंच हे नागकेशर असतं, ते मी 20 ग्रॅम घेतलेलं आहे. त्यांनी पण आपल्याला मसाल्याला छान अशी टेस्ट येते, तर ते पण आवश्यक घाला. लवंग घेतलेले आहे इथं मी 30 ग्रॅम घेतलेले आहे लवंग. इथं मी खडा हिंग असतं ते घेतलेलं आहे 10 ग्रॅम घेतलेलं आहे ते. खसखस घेतलेले आहे 50 ग्रॅम. तर बघू शकता खसखस पण इथं घालायची आहे आपल्या मसाल्यामध्ये, त्यांनी छान अशी टेस्ट येते आपल्या मसाल्याला. शहाजीरं असतं मी ते घेतलेलं आहे 50 ग्रॅम. तुम्हाला इथं कमी घालायचं असेल तुम्ही ते कमी घालू शकता. जिरा आणि शहाजिऱ्यामध्ये फरक असतो, शहाजिरा आपलं बारीक असतं. इथं मी हळकुंड घेतलेले आहेत 50 ग्रॅम हळकुंड घेतलेले आहेत. तर जास्त पण घालू नका हळकुंड, नाहीतर पिवळा असा मसाला दिसतो, त्याच्यामुळे एवढीच क्वांटिटी ठेवा. तर बघू शकता भरपूर असं आपले मसाले झालेले आहेत. आता इथं आपण हे सगळे मसाले आहेत ना तर ते भाजून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, कसे भाजते ते बघा. आता इथं मी मसाले भाजण्यासाठी जरा मोठी अशी कढई घेतलेली आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. तर ह्याच्यात तेल नाही घालायचं आपल्याला, असे असे धने आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर छान असे हे धने भाजून घ्यायचे आहे, जास्त पण फुल गॅस करू नका. आणि सगळेच मसाले आपल्याला कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. धने भाजून झाल्यावर आपल्याला ह्याच्यातच जी खसखस घेतली होती ती पण घालायची आहेत. ज्या जिन्नसमध्ये आपण तेल घालणार नाही ते सगळ्यात पहिले भाजून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेजला खसखस भाजून घ्यायची आहे. जास्त आपली कढई तापलेली नसते ना, त्याच्यामुळे स्टार्टिंगलाच खसखस भाजून घ्या, जेणेकरून काय होतं खसखस बारीक असते आणि नंतर शेवट भाजली तर करपू शकते लगेचच, त्याच्यामुळे छान अशी खरपूस भाजली जात नाही. त्याच्यामुळे मी पहिल्यांदाच ही खसखस आहे ते भाजून घेते. तर आपल्याला खसखस भाजताना पण तेल वापरायचं नाही, धने आणि खसखस भाजताना तेल नाही घालायचं.
आता इथं मंद आचेवर ही खसखस आहे ती छान अशी मी भाजून घेतलेली आहे. खसखस आता आपल्याला वेगळ्याच एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. तर जे आपण सगळे मसाले घालतो ना तर त्याच्यात नाही काढायचे, आपल्याला वेगळीच काढून घ्यायची आहे, कारण खसखस आहे ती बारीक होत नाही डंक्यावर नेल्यावर, त्याच्यामुळे आपल्याला अशी एका वेगळीच ताटामध्ये काढून घ्यायची आहे. आता सेम त्याच कढईमध्ये आपल्याला इथं मी लवंग घेतलेले आहे, मिरे घेतलेले आहेत आणि ह्याच्यातच जी नागकेशर होतं ते घातलेलं आहे. तर ह्या जिन्नसला सेमच टाईम लागतो भाजायला, त्याच्यामुळे मी एकदमच हे मसाले आहे ते घालून घेतलेले आहेत. आणि जास्त पण मसाले भाजू नका, मसाल्यांचा प्रत्येकाचा असा वेगळा त्याचा स्वाद असतो किंवा वेगळी त्याची चव असते ना, त्याच्यामुळे जास्त असे मसाले भाजू नका. त्याच्यातच मी अर्धी पळी एवढं तेल घालून हे भाजून घेते. तर फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत, जास्त करपेपर्यंत आपल्याला खडे मसाले भाजायचे नाहीत. तिथं आता हे जे जिन्नस आहे ते भाजून झालेले आहेत. आता इथं मी जे धने घेतले होते ना त्याच ताटामध्ये काढून घेते. तर एकत्रच आपल्याला सगळे मसाले आहेत ते काढून घ्यायचे आहेत, वेगळं असं काढू नका. तर बघू शकता मस्त असं भाजलेले आहेत. आता इथं जी ही हिरवी वेलची आहे ना तर ते आपल्याला भाजायची नाही, तर अशीच घालायची आहे. तर हिरवी वेलची भाजू नका, जो स्वाद असतो वेलचीचा तो निघून जातो. आता ह्या सेम कढईमध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि जे शहाजिरे होते ते पण घालायचे आहेत. ह्या दोन्ही वस्तूंना सेमच वेळ लागतो भाजायला, त्याच्यामुळं मी सोबतच भाजलेले आहेत. तर तुम्ही तर शक्य असेल ना तर असे दोन तीन दोन तीन खडे मसाले एकत्र करून भाजा, कारण की जास्त वेळ लागणार नाही तुम्हाला भाजण्यासाठी. आता ह्याच्यात पण आपल्याला तेल घालायचं आहे. एक एक चमचा तेल घालून सगळे मसाले भाजायचे आहेत, जास्त पण तेल घालू नका. तर तेल घातल्यामुळे काय होतं, पटकन आपले मसाले आहेत ते भाजले जातात, त्याच्यामुळे तेल घालायचं आहे. आता इथं आपल्याला हे जी जिरे आणि शहाजिरे आहे ते 2 मिनिटासाठी असेच भाजून घ्यायचे आहेत.
हे तर आपले जिरे आणि शहाजिरे आहे ते पण भाजून झालेले आहेत. आता ह्याच्यातच आपल्याला हे घमेल्यातच काढून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यात आपल्याला त्रिफळा,
आता ह्याच्यात मी अर्धा चमचा एवढं तेल घालून हे पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे आणि त्रिफळामधले जे पण बी असतात ना तर ते काढून भाजायचं आहे.
त्रिफळा पण आपल्याला भाजून झालेले आहेत. मोठी वेलची भाजायची आहे, तर मोठी वेलची पण आवश्यक घाला. मग आपले मसाले वेलची आहे ती पण अशी भाजून झालेली आहे. आता हिला पण आपण एकाच त्या घमेल्यात काढू. आता ह्याच्यामध्ये दालचिनी, दालचीन पण आपले भाजून झालेले आहे. मायपत्री आणि जायपत्री एकत्रच भाजायची आहे. मायपत्रीला आणि जायपत्रीला भाजायला टायमिंग एकच लागतं, त्याच्यामुळे मी सोबतच भाजून घेते.
रामपत्री आणि जायपत्री पण छान भाजून झालेले आहे. आता ह्याच्यातच आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता सगळे मसाले आहेत, मी सगळे भाजूनच दाखवत आहे तुम्हाला आणि थोडं थोडं तेल करून हे भाजून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यात आपल्याला चक्री फूल आहे ते घालायचं आहे. तर घेताना सगळे मसाले आपल्याला निवडून घ्यायचे आहेत, स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत.
चक्री फूल पण आपलं भाजून झालेलं आहे. आता हे पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचे आहे ही बडीशेप. तर बडीशेप भाजताना तेल घालायचं नाही, असेच भाजून घ्यायचे आपल्याला बडीशेप.
इथं आपले आता बडीशेप पण छान भाजून झालेले आहेत. मस्त अशी खरपूस कमी गॅसवर ही बडीशेप मी भाजून घेतलेली आहे. आता हे आपल्याला याच मसाल्यामध्ये काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता मस्त असे आपले हे मसाले भाजलेले आहेत, छान असा कलर त्याचा दिसत आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला मोहरी घालायची आहे. तर मोहरी भाजताना एक लक्षात ठेवायचं आपल्याला कमी गॅसवर आणि चांगली तडतडपर्यंत आपल्याला मोहरी भाजून घ्यायची आहे. आणि मोहरी भाजताना तेल घालायचं नाही, मोहरीचं एक स्वतःचं एक तेल असतं, त्याच्यामुळे मोहरीला तेल घालायचं नाही आणि मंद आचेवर आपल्याला चांगली तडतडपर्यंत मोहरी भाजायची.
मोहरी पण आपली चांगली तडतडपर्यंत भाजून झालेले आहे, चांगले फुललेले आहे. त्याच्यामध्ये घालायचे आहेत मेथीचे दाणे.
मेथीचे दाणे आपल्याला चांगले लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, कारण काय होतं माहिती आहे का, मेथीचे दाणे कडू असतात, त्याच्यामुळे चांगले लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्येच तेल घालून आपल्याला हे मेथीचे दाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मेथी दाणा पण आवश्यक घाला, असे पण मेथीचे दाणे खाल्ले जास्त त्याचे महत्त्व तर असते, त्याच्यामुळे आवश्यक घाला.
आपले मेथीचे दाणे पण छान भाजून झालेले आहेत, त्याचा छान असा कलर बदललेला आहे. आता हे पण आपल्याला ह्याच्यामध्येच काढून घ्यायचे आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे दगडफूल आहे ते घालून घ्यायचं आहे. दगडफूल आणि स्वच्छ चांगलं करून घ्यायचं, कारण ते असताना ते दगडामध्ये येतं, त्याच्यामुळे बारीक सारीक असे खडे असतात, त्याच्यामुळे ते आपल्याला स्वच्छ असं निवडून घ्यायचं आहे आणि चांगल्या क्वालिटीचं आणायचं आहे, जेणेकरून जास्त घाण नसते. तेल टाकून घेते थोडं.
ह्याच्यातच हे तमालपत्र आहे ते घालायचं आहे. तर मी अशा प्रकारे जरा तमालपत्र आहे ते तोडून घेतलेलं आहे, म्हणजे काय होतं भाजता येतं तमालपत्र. तमालपत्र हलकं असतं त्याच्यामुळे लगेच भाजलं जातं. आता आपलं तमालपत्र पण भाजून झालेलं आहे. आता हे पण आपल्या ह्याच्यामध्येच काढून घेऊया. आता ह्या सेम कढईमध्ये आपल्याला हे जायफळ आहे ते घालून घ्यायचं आहे. जायफळ पण आवश्यक घाला. आता ह्या सेम कढईमध्ये आपल्याला ही सुंठ आहे ती सुंठ घालून घ्यायची आहे.
आता इथं आपल्याला त्या सेम कढईमध्ये हिंग घालायचं आहे. तर हिंग छान असं तळून घ्यायचं आहे. तर हिंग तळायला जास्त वेळ लागतो किंवा इथं जास्त तेल लागतं. तर इथं मी 2 पळी एवढं तेल घालून घेत आहे आणि छान असं आपलं हे हिंग आहे ते तळून घेते. तर कच्चं असं हिंग दिसतं तुम्हाला, पण तळल्यावर बघू शकता कसं असं फुलतं. तर छान असं फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता हिंग छान असं फुललेलं आहे. आता हे हिंग आपल्याला त्या सगळ्या मसाल्यामध्येच काढून घ्यायचं आहे. तर चला आता हिंग मी सगळं काढून घेतलेलं आहे. आता हे सेम त्याच कढईमध्ये आपल्याला हळकुंड घालायचे आहेत. तर हळकुंड घालायला पण आपल्याला जास्त तेल लागतं, कारण हळकुंड आहे ते आपल्याला फुलेपर्यंत चांगले फुटेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथं मी हळकुंड आहे ते असे फोडून घेतलेले आहेत. आता इथं तुम्ही हळकुंडाची साईज बघू शकता कशी आहे आणि नंतर तळून झाल्यावर कशी होते. तर इथं बघू शकता भरपूर असं मी तेल घातलेलं आहे आणि आपल्याला जरा थोडासा फुल गॅस करून हे हळकुंड फुटेपर्यंत असेच तळून घ्यायचे आहेत.
इथं बघू शकता आपले हळकुंड आहेत छान असे फुलत आहेत आणि इथं मी फोडून घेतले होते. फोडून घेतल्यामुळे काय होतं की आपले हळकुंडे आहेत ते पटकन असे तळले जातात, त्याच्यामुळे शक्य असेल तर फोडूनच घ्या अशा प्रकारे. तर बघू शकता छान असे फुललेले आहेत. अजून इथं आपल्याला हे हळकुंड आहे ते 2-3 मिनिटासाठी असेच तळून घ्यायचे आहेत. तर आपले हळकुंड छान असे तळून झालेले आहेत. आता इथं मी काढून घेते. तर चांगले असे फुटेपर्यंत घ्यायचे आहेत तळून. तर बघू शकता आता ह्याच तेलामध्ये आपल्याला हा कांदा आहे तो तळून घ्यायचा आहे. तर कांदा आहे तो वाळलेला असतो, त्याच्यामुळे पटकन असा करपतो किंवा भाजला जातो, त्याच्यामुळे पटकन आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे आणि कमी गॅसवरच भाजून घ्यायचा आहे. चांगला काळा होईपर्यंत कांद्याला भाजून घ्यायचा आहे.
इथं बघू शकता आपला कांदा आहे तो छान असा भाजून झालेला आहे, मस्त त्याचा कलर बदललेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला कांदा आहे तो चांगला असा करपवून घ्यायचा आहे, कच्चा ठेवू नका. कच्चा ठेवला तर मसाल्यामध्ये त्याचा वास येतो, त्याच्यामुळे छान असा काळसरच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आता हा कांदा आहे तो भाजून झालेला आहे. तर आता इथं कांदा मी वेगळ्या आपल्या ताटामध्ये काढून घेणार आहे. जे आपण खडे मसाले घातले होते ना तर त्याच्यात नाही घालायचा, आपल्याला वेगळाच हा कुटायला द्यायचा आहे. कांदा काढून झाल्यावर आता सेम त्याच कढईमध्ये आपल्याला जे खोबरं घेतलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे. तर खोबरं भाजताना पण आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही, खोबऱ्याला एक त्याचं स्वतःचं तेल असतं, त्याच्यामुळे खोबऱ्याला पण आपल्याला तेल घालायचं नाही आणि खोबरं पण चांगलं काळं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं पण पांढरं ठेवू नका, नाहीतर आपला मसाला आहे तो पांढरा असा दिसतो. तर चला खोबरं असंच भाजून घेते. इथं आपलं खोबरं आहे ते छान असं भाजून झालेलं आहे. तर मी थोडं थोडं करून 2 स्टेपमध्ये हे खोबरं आहे ते भाजून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला एका परातीमध्ये खोबरं पण सेपरेट काढून घ्यायचं आहे. जे आपण खडे मसाले घेतले होते ना ते त्याच्यामध्ये नाही काढायचं, आपल्याला वेगळं सेम खोबरं आहे ते काढून घ्यायचं आहे. तर चला आता मी दुसरं पण खोबरं भाजून घेते. सगळे आपले खडे मसाले तर भाजून झाले. आता वेळ येते ती मिरच्या भाजण्याची. तर इथं मी असं मोठं असं पातेलं घेतलं आहे, तर कढईमध्ये बसणार नाहीत म्हणून मी मोठ्या पातेल्यामध्ये भाजून घेते. तुमच्याकडे जर मोठी कढई असेल तुम्ही कढईमध्ये सुद्धा भाजू शकता, पण इथं आता मी अशा प्रकारचं पातेलंच घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये अशा मिरच्या आहेत ते मी भाजून घेते. तर इथं मी 3 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आधी एक एक प्रकारची मिरची भाजून घ्यायची आहे, कारण प्रत्येक मिरचीला वेगवेगळा असा त्याचा टाईम लागतो भाजायला. त्याच्यामुळे आधी मी इथे लवंगी मिरची आहे ती भाजून घेतलेली आहे. आणि मिरची भाजताना पण आपल्याला एक पळी एवढंसं तेल घालायचं आहे, कारण की काय होतं तेल घातलं की पटकन आपली मिरची आहे ती भाजली जाते. त्याच्यामुळे थोडंसं तेल घालून ही मिरची आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. चांगली डाग पडेपर्यंत आपल्याला ह्या मिरच्या आहे त्या भाजून घ्यायच्या आहेत. तर चला अशीच मी आता ही मिरची आहे ती भाजून घेते. लवंगी मिरची आहे ती छान अशी भाजून झालेली आहे. तर इथं मी तुम्हाला जवळून दाखवते. तर मस्त असे त्याला डाग पडलेले आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला डाग पडून घ्यायचे आहेत, जास्त करपवायचे नाहीत किंवा ही मिरची आहे ती अशी जास्त पण कच्ची ठेवायची नाही. आता मी लवंगी मिरची काढून घेतल्यावर आता जी संकेश्वरी मिरची होती ना ती घालून घेतलेली आहे. आता ह्याच्यात पण आपल्याला तेल घालून ही पण छान अशी भाजून घ्यायची आहे. इथं संकेश्वरी मिरची पण छान अशी भाजून घेतलेली आहे. तर बघू शकता मस्त अशी डाग पडलेले आहे त्याला. आता इथं आपल्याला बेडगी मिरची राहिलेली आहे, तर आता बेडगी मिरची पण आता इथं मी भाजून घेते. आता ह्याच्यामध्ये पण आपल्याला एक पळी तेल घालून छान अशी ही बेडगी मिरची पण आहे ती भाजून घ्यायची आहे. तर बेडगी मिरचीला जरा जास्त वेळ लागतो भाजायला, पण इथं मी सगळ्या मिरच्या आहे ते चांगल्या कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतल्यामुळे ह्या मिरच्या माझ्या पटकन अशा भाजून झालेल्या आहेत. तर चला आता अशाच प्रकारे मी मिरची आहे ती भाजून घेते.
इथं आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. तर बघू शकता सगळ्या मी अशा प्रकारच्या डाग पडेपर्यंत अशा भाज्या भाजून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला दिसतच आहेत मी कशा भाजून घेतलेल्या आहेत. आता इथं आपला हा कांदा पण भाजून झालेला आहे, मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. तर बघू शकता छान असाच भाजून घ्यायचा आहे. इथं हे सगळे खडे मसाले भाजून झालेले आहेत, मी एकत्रच केलेले आहेत. आता थंड होऊन द्यायचे आहेत आणि खसखस इथं मी बाजूलाच ठेवलेले आहे, कारण डंक्यामध्ये काय होते की खसखस अशी बारीक होत नाही, त्याच्यामुळे वेगळीच अशी बारीक करून द्यायची आहे.
इथं आता मी मीठ पण देणार आहे डंक्यावर हे करताना आणि इथं मी खोबरं पण वेगळं देणार आहे. तर खोबरं पण आपल्याला वेगळं द्यायचं आहे, कारण खोबऱ्याला त्याचं तेल असतं ना, तर त्याच्यामुळे पटकन असं बारीक होत नाही, त्याच्यामुळे खोबरं पण आपल्याला वेगळं द्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आहेत ते आता मी डंक्यावरच कुटून आणणार आहे. हा जो मसाला आहे तो सगळा मी डंक्यावरच कुटून आणणार आहे. तर आपल्याला डंक्यावरच हे कुटून आणायचं आहे, जेणेकरून आपला जो मसाला आहे तो छान असा होतो. तर आता मी ते सगळं थंड होऊन देते आणि मगच डंक्यावरून कुटून आणते.
तर आता जो मसाला आहे तो मी आता डंक्याच्या मशीनवर घेऊन आलेला आहे, जे कांदा पेरणी म्हणतात ना, तिथं मी घेऊन आला आहे. तर इथं शक्य असेल तर आपल्याला अशामध्ये हा मसाला आहे तो कुटून घ्यायचा आहे. बघू शकता मस्त असा ह्याच्यातला मसाला आहे तो कुटला जातो, एकसारखा असा हिंगाचा गोळा तयार होतो. त्याच्यामुळे इथं मी अशाच प्रकारे या मशीनवर आहे तो मसाला कुटून घेते.
इथं बघू शकता मस्त असा आपला हो मसाला आहे तो छान असा कुटून आलेला आहे. तर मी डंक्यावरच कुटून आणला होता. शक्य असेल तर डंक्यावरच कुटून आणा, गिरणीत वगैरे आणू नका. डंक्यावर छान असा मिळून असा मसाला येतो. आता हा मसाला स्टोअर कसा करून ठेवायचा, तर अशा प्रकारे इथं मी काचेची भरणी घेतलेली आहे. आपल्याला काचेच्या भरणीमध्येच हा मसाला असतो तो स्टोअर करून ठेवायचा असतो. इथं आता मी काय करणार आहे, तर स्टोअर कसून करून ठेवायचा. तर आपण काय करतो, असंच कसा आपण स्टीलच्या डब्यात प्लॅस्टिकच्या भरणीत ठेवतो, तर तसा न ठेवता आपल्याला अशा प्रकारे काचाची भरणी घ्यायची आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला खडा हिंग घालायचा आहे. तर खडा हिंग घातल्यामुळे काय होतं की जाळी वगैरे लागत नाही, जसा तसा वास राहतो, कलर राहतो, त्याच्यामुळे असा खडा हिंग खाली ठेवायचा आहे. आता मी सगळ्यात खाली एक खडा हिंग ठेवलेला.
तर अशा प्रकारे आपल्याला आता काचेच्या भरणीत आहे तो मसाला भरून ठेवणार आहे. तर इथं माझा बरोबर 1 किलो मिरचीचा आणि बाकीचे पण खडे मसाले किंवा खोबरं धने म्हणा, तर ते सगळे मिळून माझा मसाला आहे तो 3 किलो 200 एवढा भरलेला आहे.
मम्मी, अय निम्म आपल्याला गावाला जायचंय.
तर भरपूर असा आपला मसाला होतो, 2 वर्ष आरामशीर हा मसाला टिकतो. जर का तुम्ही ह्या पद्धतीने स्टोअर करून
नाही बाबा,
मग तू तिकडे बोलली होती त्या कार्टूनला.
ठेवाल तर तुमचा मसाला अजिबात खराब होणार नाही, जाळी आणि लागणार नाही, छान असा कलर राहील किंवा
असंच म्हणायचं लोकांना.
उलट अगं मम्मी, असंच नसतं बोलायचं, खरं सांगून टाकलं लगेच.
वास पण राहील. काचेच्या भरणीमध्ये ठेवल्यामुळे कलर तसा ना तसा राहतो किंवा वास पण तसाच राहतो.
तू नाही बोलतो खरं.
आणि खडा हिंग टाकल्यामुळे काय होतं की जाळी वगैरे
नाही, तू तर बोलतो का केवढं खरं?
आता परत आपल्याला एक खडाचा हिंग टाकायचा आहे, खडा हिंग,
मसाल्याला लागत नाही. तर इथं माझा एका भरणीत बसत नसल्यामुळे मी इथं 2 ते 3 भरण्यांमध्ये अशाच प्रकारे हा मसाला आहे तो स्टोअर करून ठेवणार आहे.
आणि परत मसाला टाकायचा आहे.
आता इथं मध्ये एक आपल्याला खडा हिंग घालून घ्यायचा आहे आणि परत असा मसाला भरून दाबून असा मसाला भरून घ्यायचा आहे. खूप छान असा वास येत आहे मसाल्याचा, सगळ्या घरभर हा मसाल्याचा वास सुटलेला आहे. मस्त अशी त्याचा कलर पण झालेला आहे. आता परत आपल्याला वरती सगळ्यात वरती आहे अजून एक खडा हिंग घालायचा आहे आणि मस्त असं झाकण लावून आपल्याला हा जो मसाला आहे तो ठेवायचा आहे.
सगळा मसाला भरून झालेला आहे. परत आपल्याला एक खडा हिंग टाकायचा आहे. इथं आपण असा स्टोअर करून ठेवणार आहे, त्याच्यामुळे परत मी खडा हिंग टाकते.
जर तुम्हाला थोडासा प्रमाणात रोजच्या वापरासाठी काचेच्या छोट्या भरणीत तुम्ही काढून घेऊ शकता, पण जेव्हा आपण असा फुल एका मोठ्या काचेच्या भरणीत भरून ठेवतो ना, तर ती सारखी उघडू नका, तर छोट्या भरणीतच आपल्याला रोजच्या वापरासाठी काढून घ्यायचा आहे.
आणि इथं आपल्याला एकदम असा हा भरून ठेवला का नाही, छोटी एक भरणी घ्यायची आहे आणि छोट्या भरणीत आपल्याला परत असा घ्यायचा आहे. रोजच्या वापरासाठी छोटी भरणी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथं मी हा जो मसाला आहे तो स्टोअर करून ठेवणार आहे.
तर आता चला मी सगळा मसाला अजून दुसऱ्या भरण्यांमध्ये असाच भरून घेते.
भरपूर असं आपले इथे खडे मसाले घालून छान असं आपलं काळं तिखट आहे ते तयार झालेलं आहे. आजची रेसिपी किंवा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. खूप मेहनत अशी लागते हे मसाला बनवायला आणि खूप छान अशी पण टेस्ट लागते त्याची. तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे हा जो मसाला आहे तो करून बघा. 2 वर्ष तर आरामशीर राहील आणि 2 वर्षांनी तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की ताई खरंच माझा मसाला खूप छान असा राहिला. अशा प्रकारे तुम्ही स्टोअर करून ठेवाल तर नक्कीच मला कमेंट करून सांगाल. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.